भारत स्वतंत्र झाल्यापासून पक्का रस्ता नसलेल्या गुंडुजोर गावात अखेर रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. या ऐतिहासिक क्षणामुळे गावभर हर्ष आणि उल्हासाचं वातावरण पसरलं आहे. वर्षानुवर्ष केवळ पायवाटेने प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांसाठी अनेक दशकानंतर हा विकासाचा पहिला टप्पा मोठा ठरला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड सचिन मोतकुरवार यांच्या उपस्थितीत हे भूमिपूजन पार पडलंय. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर यापूर्वी गावात शाळा सुरू झाली होती. तसेच नवीन जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीलाही मंजुरी मिळाली होती. आता रस्ता आणि शिक्षण या मूलभूत सुविधामुळे गावचा विकास वेगाने होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. यावेळी कॉम्रेड सूरज जक्कुलवार, सततू हेडो, विशाल पूजजलवार, रवी अलोने यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजस गुज्जलवार यांनी. चामोर्शी तालुक्यातील कुनघाडा येथे पंचायत समिती चामोर्शी अंतर्गत 3 दिवसीय केंद्रीयस्तरीय शालेय बाल क्रीडा आणि कला संमेलन उत्साहात पार पडले. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र आणि कन्या शाळा कुनघाडा रैवतवारी यांच्या संयुक्त विद्यमाने हे संमेलन महसूल मंडळ परिसरातील मोकळ्या जागेत आयोजित करण्यात आलं होतं. माजी कृषी सभापती रमेश बारसागडे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन करण्यात आले, तर सरपंच अलका धोंडरे अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. पाहुण्यांच्या हस्ते देवी देवतांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर मान्यवरांनी ध्वज फडकून सलामी दिली. उद्घाटनानंतर झालेल्या भाषणात बारसांगडे यांनी शिक्षणासोबतच कला, क्रीडा आणि शारीरिक विकासाला प्रोत्साहन देणे आवश्यक आहे असं असल्याचंही नमूद केले आणि स्पर्धेत आत्मविश्वासाने पुढे जाण्याचं महत्त्व त्यांनी सांगितले. यानंतर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली, तर कबड्डी सामन्याने क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. यावेळी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. आरमोरी तालुक्यातील देऊळगाव परिसरात अल्प कालावधीत झालेल्या 2 स्वतंत्र वाघ हल्ल्यात 2 महिलांचा मृत्यू झाल्याने गावात भीतीचं वातावरण निर्माण झाले. सरस्वती झिंगर वाघ वय वर्ष 70 आणि मुक्ताबाई दिवाकर नेवारे 69 वय वर्ष या दोन्ही महिलांच्या जंगलात लाकूड गोळा करताना वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. या दुःखद प्रसंगी माजी खासदार तसेच भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोक नेते यांनी देऊळगावमध्ये भेट देत दोन्ही कुटुंबियाचे सांत्वन केले. त्यांनी व्यक्तिगत आर्थिक मदतही प्रदान केली. घटना कळताच डॉक्टर नेते यांनी तातडीने मुख्य वनरक्षक रमेश कुमार यांच्याशी संपर्क साधून संबंधित वाघाला त्वरित जेरबंद करण्याचे निर्देश दिले. तसेच पीडित कुटुंबांना त्वरित मदत करण्याची आश्वासनही दिले. याचबरोबर ग्रामीण भागात वाढत्या वन्य प्राण्यांच्या हालचालीबाबत प्रशासनाने अधिक दक्ष राहावे असेही त्यांनी यावेळी सांगितले.
जिल्हा महामंत्री सदानंद कुथे, जिल्हा उपाध्यक्ष अरुणजी हरडे, मनोहर सुंदरकर यांच्यासह अनेक मान्यवर तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. महाराष्ट्र सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाने अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटपासून कापूस दिंडीला सुरुवात केली. पक्षाचे जिल्हाध्यक्ष कुलदीप वसू यांच्या नेतृत्वाखाली ही दिंडी अकोल्याकडे रवाना झाली असून शासनाच्या धोरणाविरोधात पणन महासंघ आणि CCIच्या कार्यालयावर धडकणार आहे. शेतकऱ्यांच्या कापूस प्रति एकरी 11 क्विंटल घेणे, CCI अधिकाऱ्यांनी कमी कापूस खरेदी करण्यासंदर्भात दिलेले पत्र आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी शासनाला कळवूनही प्रतिसाद न मिळणे या प्रमुख मुद्द्यावरून हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि राष्ट्रीय आय काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष यांनी लेखी पाठिंबा दिला आहे. तसेच अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत पाचोडे यांनीही पाठिंबा जाहीर केला आहे. या पायी दिंडीत कुलदीप वसू, श्रीजीत कराळे, सतीश ढिक्कर यांच्यासह हजारो प्रहार सैनिक आणि शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे यांनी.
आपली जे कापूस दिंडी कालपासून पैदल लोक आपल्यासोबत 60 किलोमीटर इथं आलेले आहेत. आज आपल्याला CCI ऑफिसमध्ये जे आपण सर्व शेतकऱ्यांसमोर 2 तास चर्चा केलेली आहे, या चर्चेच्या नंतर असं निघालेलं आहे की ही खरेदी सर्व राज्य सरकारच्या अखत्यारीत चालू आहे. आपल्याला जे लोक भूलथापा देतात की बुवा हे CCIची खरेदी आहे, त्यांनी निकष लादलेले आहेत, पण CCI ऑफिसने आपल्याला तसं पत्र दिलेलं आहे की ही सर्व खरेदी राज्य सरकारच्या याच्यात चालू आहे. राज्य सरकारने 10 ते 12 दिवसात याच्यावर काहीतरी पर्याय काढावा. त्यांनी पर्याय न काढल्यास 12 ते 13 दिवसात आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन हे राज्य सरकारच्या विरोधात उभं करू. एवढं बोलून 2 शब्द संपवतो.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित श्री शिवाजी हायस्कूल तेल्हारा तसेच तहसील कार्यालय, नगर परिषद आणि तेल्हारा पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मतदार जनजागृती अभियान रॅलीचे आयोजन करण्यात आले, ज्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
या रॅलीची सुरुवात मुख्याध्यापक VD Gawade आणि आजीव सदस्य बाळासाहेब पाटील मार्के यांनी हिरवी झेंडी दाखवून केली आहे.
शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि इतर कर्मचारी, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या रॅलीचे सूत्रसंचालन शांतिकुमार सावरकर आणि जनसामान्यांना महत्त्वाचा मतदार जनजागृती संदेश दिला.
यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून शर्वरी हिंगणकर यांनी केले. तर या संपूर्ण आयोजनात रॅलीमध्ये नगर परिषद आणि पोलीस स्टेशन तेल्हारा यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
तहसील कार्यालय, NCC पथक, बँड पथक आणि शाळेच्या हरित क्रांती सेना पथकाने सहभाग घेतला.
या बातमीचा
आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे यांनी.
नगरपंचायत एटापल्ली येथील जिओ ट्रॅक अनिवार्य असलेल्या टेंडर प्रक्रियेकरिता अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर 2025 होती. कंत्राटदारांनी आवश्यक कागदपत्र सादर केल्यानंतर मुख्य अधिकारी प्रणय तांबे दुपारी 2 वाजल्यानंतर अचानक कार्यालयातून गायब झाल्याची गंभीर घटना घडली. महत्त्वाच्या दिवशी मुख्य अधिकारी अनुपस्थित राहिल्यामुळे टेंडर प्रक्रियेत जाणून बुजून विलंब करून उच्च टक्केवारीचे समायोजन करण्याचा प्रयत्न असल्याचा संशय इच्छुक कंत्राटदारांकडून व्यक्त करण्यात आलाय. सायंकाळी कंत्राटदारांनी जिओ टॅग प्रमाणपत्रासाठी कार्यालय गाठले असता कर्मचारी पूर्णपणे अनभिज्ञ असल्याचे दिसून आले. या भोंगळ कारभारावर शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष अक्षय पुंगाटी यांनी हा संपूर्ण भोंगळ कारभार असून मुख्य अधिकारी हात झटकून घेत आहेत असा आरोप केलाय. तसेच नगरसेवक आणि पाणीपुरवठा सभापती नामदेव हिचामी यांनी मुख्य अधिकाऱ्यांच्या मनमानीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. कंत्राटदाराच्या महत्त्वाच्या कामाच्या दिवशी मुख्य अधिकारी गैरहजर असल्याने प्रशासनाच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी जोर धरत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी.
धोकाधडी, खुलेआम धोकाधडी. कोण कोण आहे कर्मचारी? सर्व आहेत ना?
कुठलाही कॉलम बिना माहितीचा ठेवू नका.
कोणी कोणाचाच फोटो नाही काढत. मी का करत आहे ते करतो. आता का करत आहे ते करतो. साहेब
साहेब अवेलेबल नाही, काही नाही.
एक मिनिट, एक मिनिट, मी त्याचा स्टेटमेंट घेतो. हां दुर्गे, दुर्गे, मी जिओ टॅग करता अप्लिकेशन दिलं होतं ना? आहे ना? रिसिप्ट केलेलं आहे ना? इकडं पहा माझ्याकडे, रिसिप्ट केलेलं आहे. हां, मग रिसिप्ट केल्यानंतर समोरची प्रोसेस काय?
सरांकडे ठेवायचं आहे.
ठेवली, त्यानंतरची प्रोसेस रिटर्न नाही आलेला आहे ना? बाकी या इतर अधिकाऱ्याचं काही काम नाही आहे ना? मार्किंग आल्याशिवाय समोर प्रोसेस. हां, आवक झाला, जावक झाला, आवकमध्ये नाही आला. ठीक आहे, तेच मान्य आहे. लोकांसाठी आहे साहेब हे. मी पत्रकार आहे.
हा, मग काय करू मी?
हा, मी लोकांसाठी आहे.
माझी महत्वाची व्हीसी सुरू आहे काकाजी.
नगरपंचायत काय ते
काय ते हे महत्वाचं नाही का?
हां बोला, आता बोला.
माझी व्हीसी सुरू आहे, हळू बोला हे म्हणतो मी. घ्या व्हिडिओ मध्ये घ्या.
हो, विषय आहे ना, मलाही मान्य आहे ना. आमच्याही जीवनाचा प्रश्न आहे ना, आमच्याही जीवनाचा प्रश्न आहे.
नियमाने आणि अनियमाने नाही म्हणत, माझी व्हीसी सुरू आहे, हळू बोला सांगतो तुम्हाला.
आम्ही ज्या व्यवसायामध्ये आहोत.
मग हळू बोला तुम्ही, हळू बोला मग तुम्ही.
तुम्ही जास्त बोलताय.
मी काय जास्त बोललो?
मग हो, विषय आहे ना, राहू द्या ना.
ती व्हीसी सुरू आहे तर मला ऐकू येत नाहीये.
आज 21 तारीख आहे,
VC एकट्यापुरता नसते,
मग कोणापुरती आहे?
माहिती पाहिजे आहे. 21 तारखेला आकडेवारी क्लीन होणार आहे, त्याची माहिती तुम्ही ती नंतर 12 वाजून 1 मिनिटाला भरू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही त्याची गॅरंटी समजा.
कंबाईन असते. मला VCचा सांगता का तुम्ही? शांतपणा सांगत आहे मला, सालेकल लवकर लवकर.
साहेब आता अवेलेबल नाही, मग आम्ही बोलायचं कोणाकडे?
हां साहेब, मला एक सांगा, मी दिलेला आहे जावक तुमच्या डाकमध्ये, आता पाहतो तुमच्याकडे पोचलं का नाही पोचलं एवढं सांगा फक्त.
आस्थापनामध्ये
व्हिडिओ कशाला करता तुम्ही?
सांगा ना हो का नाही मध्ये.
माझ्याकडे मार्कून नाही आला ते.
नाही आलं ना?
नाही.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही गरजही नाही वाटली, तुम्ही विचार नाही केले.
नाही, तुम्ही कसं म्हणता तसं? तुम्ही असं कसं बोलता?
मग मी का म्हणू का?
नाही नाही,
लास्ट कधी आहे मला एक सांगा, शेवट कधी आहे तुमचं जिओ टॅगचं?
म्हणजे
जिओ टॅग शेवट कधी आहे तुम्ही द्यायचं अर्ज दिला आम्ही आज.
हो,
हां, त्यानंतरची प्रक्रिया काय असते?
आवकला गेला तुमचं, मार्किंगसाठी सेव्ह करायला जाईल ते मार्किंग, मग ज्याला मार्क झाला आहे त्याच्याकडे येतो, तो व्यक्ती त्याच्यावर प्रोसीड करतो.
हां, गेला गेला. हां हां, अजून पाहता मार्किंग झाली नाही असं गृहीत धरू का मी? याचा अर्थ मी डागेमध्ये विचारला, मार्किंगमध्ये आलेली नाही आहे.
मला काय म्हणतात, तुम्हाला दिसतं की तिथं हां,
तर मी त्यांना विचारलं रसाळला प्रशासकीय, ते म्हणते अजून पाहता नाही VC सुरू आहे.
अजून काहीच नाही, काहीच नाही. हा.
VC कोणासाठी आहे? आमच्यासाठीच ना, तुमच्यासाठी आहे का VC?
बरोबर.
लोकांसाठीच आहे ना हे? हे लोकसेवक आहेत ना, हे मालक आहेत का? ठीक आहे, मला एवढंच पाहिजे होतं. तुझं काय याच्यावर निवेदन?
निवेदन म्हणजे मी मगाशीच एक माझा अर्ज त्या ठिकाणी दिला कामासंदर्भातला.
हां हां हां
त्या कामाची पाहणी केली, त्याचे फोटोज घेतले, सर्व गोष्टी चौकशी केली.
हां हां
चौकशीनंतर अर्ज सादर केला. अर्ज सादर केल्याच्या नंतर जे अभियंता आहेत इंगळे साहेब यांना सांगितलं, तर साहेबांनी सांगितलं का तुम्ही आवक जावकला जा.
हां हां हां
तिथे गेल्याच्या नंतर ते म्हणतात का तुम्ही परत एकदा साहेबांकडे जा.
हां
मग परत मग साहेबांनी मग हे करून त्या दुर्गे साहेबांकडे आवक जावकला दिलं.
हां हां
आता ते काही मार्किंग झालेलं नाही. ते म्हणतात की आम्ही सोमवारी देऊ.
हां.
आता उद्या आज मुख्याधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही, गैरहजर आहेत की नेमका सुट्टीवर आहेत याचा कारण आता काही स्पष्ट नाही आहे, परंतु या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब उपस्थित राहायला पाहिजे होते.
उपस्थितच नाही का? नाही नाही नाही, आज एवढं मोठं महत्त्वाचं काम नव्हतं का? नव्हते का?
आज ऑफिसला होते ना आले.
आले होते का? हां, ठीक आहे.
आता मुख्याधिकारी साहेब उपस्थित नाही.
हां
एकतर उद्याचा शनिवार आहे, उद्या आमचे कामं होतील का याच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होते.
हां,
आणि सोमवारला परत कामासंदर्भातले जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये समजा आम्ही ते टाकलेले कामं ते जर झाले नाही तर मग याच्यामध्ये असं समजून घ्यायचं का यांना विकास कामं करायचे नाही आहेत, यांना कुठंतरी आपल्या मनमर्जी पैसे खायचे आहेत, असा हा भ्रष्टाचार या ठिकाणी पूर्णपणे उघडकीस.
पैसे खायचे आहे. हां, पारदर्शक, अतिपारदर्शक, अति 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 म्हणा लागेल प्लस.
आता मी पारदर्शक नाही, पण आता जी जनता जी बघणारी आहे त्यांनी समजून घ्यावं की नेमकं इथं काय भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे नगरपंचायत एटापल्लीमध्ये, हे समजून येते बस.
हां हां, साहेब, नगरसेवक साहेब, तुमचं काय याच्यावर मत, तुमची प्रतिक्रिया काय?
आम्ही एक लोकसेवक आहोत आणि इथं सर्व बसणारे अधिकारी असतील किंवा शासन प्रशासन हे लोकसेवक आहेत.
हां,
लोकांच्या हिताचे कामं या ठिकाणी बसून पूर्ण वेळ बसून त्यांचं योग्यरीतीनं काम झालं पाहिजे हे आमची भूमिका असते.
भूमिका नाही, इच्छा आहे, सदिच्छा असते. हां
आणि या ठिकाणी आता मुख्याधिकारी साहेब दुपारपर्यंत होते, त्याच्यानंतर कुठे गेले का गेले आता ते तर माहीत नाही.
हां
पण आता बाकीचे जे विकासात्मक कामासाठी जे लोक टेंडर भरायसाठी वगैरे जे प्रोसेस आहे, ऑफिशियली प्रोसेस आहे, त्या याचा अडथळा होईल किंवा उद्याचा शनिवार आहे, उद्या सुट्टीच असेल, परवाला रविवार आहे, पुन्हा ते बी सुट्टी, सोमवारच्या शेवटचं डेट तारीख आहे आणि यांच्याकडनं ते प्रमाणपत्र, जिओ टॅग प्रमाणपत्र वगैरे जो लागते तर त्यांना जर संबंधित ठेकेदारांना नाही मिळाला तर ते टेंडर भरू शकणार नाही, म्हणजे टेंडर वंचित राहतील.
हां हां, वंचित राहतील ना आपल्या लोकांमध्ये.
हा, कुठेतरी
हां, आपल्या लोकांमध्ये वितरण करतील. सिद्ध होत आहे ना, स्पष्टच होत आहे ना?
हा सिद्ध होणार 100%.
100%, 100%.
हां, मग मला एक सांगा,
या पद्धतीनं अडथळा ऑफिशियली अडथळा निर्माण होऊ नये हे आमचं पण भूमिका आहे.
मग याच्यावर तुमचे
नाही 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 नाही, आम्ही अवश्य या विषयावर आम्ही बोलू.
त्याच्या विरोधात.
ते असं कुठल्याच पद्धतीनं वगैरे जे चुकीच्या पद्धतीनं करायला नको, योग्यरीत्यानं ते पारदर्शकता पद्धतीनं टेंडर वगैरे व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
हां, मग आता हे सगळं चुकीचं होत आहे तर तुमची बाडी का करते आहे?
चुकीचं नाही, हे चुकीचं नाही, हे जाणून बुजून कुठेतरी कटकारस्थान रचल्यासारखं काम या ठिकाणी दिसत आहे.
आता ते कोणामुळे होत आहे, कोणामुळे होत आहे, कशामुळे होत आहे हे आपण.
आता या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी उपस्थित पाहिजे,
प्रश्न तो नाही आहे, याला जबाबदार व्यक्ती कोण आहे हा महत्त्वाचा भाग आहे. कोणामुळं होत आहे, माझ्यामुळं जर होत असेल, तुमच्यामुळं होत असेल, तो भाग महत्त्वाचा नाही आहे.
नाही, प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहायला पाहिजे वेळेमध्ये.
बांधिलकी महत्त्वाची म्हणजे असते प्रशासनाशी बांधिलकी, कायद्याचा नियम, अधिनियम, ह्या साऱ्या बाबी महत्त्वपूर्ण आहे. गायब होणे म्हणजे जाणून बुजून इतराला वंचित ठेवणे, हे सिद्ध होत आहे.
कन्नड तालुक्यातील शेलगावचे सरपंच विलास मनगटे यांनी लोकशक्ती महाराष्ट्र गौरव पुरस्कार सन 2025 अंतर्गत आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 15 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील साहित्यिक आणि नामांकित व्यक्तीच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हा समन्वयक आणि कन्नड तालुक्यातील अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले मनगटे यांना सरपंच, उपसरपंच, सदस्यांचे मानधन वाढवणे तसेच ते सुरू करण्यासाठी मागणी करणे, सरपंच संघटनेसाठी आमदार असावा ही मागणी करणे तसेच गावच्या विकासातील अडचणी आणि घरकुल योजनेतील समस्या दूर करण्यासाठी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करणे यासारख्या विविध उल्लेखनीय कार्याबद्दल हा गौरव प्राप्त झाला आहे. तर या पुरस्काराबद्दल त्यांचे गाव, जिल्हा आणि राज्यस्तरावर कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. दर्यापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्रदीप गोपालजी मलिये यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली काढण्यात आली. शहरातील ऐतिहासिक श्री गजानन मंदिरात नारळ फोडून त्यांनी प्रचाराची औपचारिक सुरुवात केली. तर या पदयात्रेदरम्यान मलिये यांनी News Marathi 24x7ला मुलाखतही दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आहे. काय सांगाल यावर?
मी दर्यापूर प्रदीप गोपालजी मलिये, राहणार शिवाजीनगर, पुष्पांजली मलियेवाडी. दर्यापूर शहरामध्ये मला शिंदे गटाकडून तिकीट मिळाली आहे. मी सर्वप्रथम शिंदे गटाचं शिवसैनिक त्यांचा आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एक साधारण व्यक्तीला तिकीट मिळाली. मी त्या संधीचा 100% सोनं करणार व त्यांचं आभार मानणार. दर्यापूर मी याच्या अगोदर 3 टर्म नगरसेवक म्हणून राहिलेलो आहो. याच्या अगोदर एक नगराध्यक्ष म्हणून एक निवडणूक झाली होती 9 वर्षा अगोदर. त्यावेळेस मी स्वतः अपक्ष उभा राहिलो होतो. अपक्ष असताना मी 3500 मतं मिळाली. मागच्या विद्यमान नगराध्यक्षा यांना पण जे झाल्या होत्या नगराध्यक्षा भारसाकडे फॅमिली, आता पण माझ्या फाईटला भारसाकडे अजून एक भारसाकडे म्हणून आहेत. तर त्यावेळेसही ज्यांनी जे विकास करायला पाहिजे दर्यापूर शहरामध्ये, तर ते विकास दर्यापूर शहरामध्ये त्या करू शकल्या नाही. तो त्यांचा तो त्यांची हे पावती, कामाची पावती त्यांना मिळणार दिसणारच आता यावेळी 3 तारखेला. त्या संघाने मी जे आज काम 15 वर्ष मी दर्यापूर शहरामध्ये नगरसेवक असताना जे दर्यापूर आमच्या प्रभागमध्ये वार्डामध्ये अजून काही विविध ठिकाणी मी जे कामं करतो, एक समाजसेवा करतो, सर्व दर्यापूर शहराच्या दर्यापूर बनोसा बाबडे शहर त्यांना सर्वांना माझा परिचय आहे. मी कसा एक योगदान व समाजसेवा करतो. राजकारण 100%पेक्षा मी 80% राजकारण आपलं समाजसेवा करतो व 20% मी राजकारण करतो. व दर्यापूर शहरामध्ये चांगलं चांगलं दर्यापूर शहर कसं स्वच्छ व सुंदर होणार, मी हे स्वप्न मी पाहिलेलं आहे, तो 100% मी खरं करून दाखवणार.
भाऊ, सध्याच्या स्थितीत दर्यापूर शहरातील रस्ते असो, युवकांसाठी रोजगार असो किंवा महिलांच्या समस्या असो, यांना आपण पुढे कसे झाले या उपाययोजना यांना?
दर्यापूर शहर स्वच्छ करायसाठी किंवा अजून रोड वगैरे आहेत, काही काही एरिया आहे, जसं सांगळूदकर नगर एरिया आहे किंवा साईनगर, आता नवीन पुनर्वसन हद्दवाढ झालेली आहे दर्यापूर शहरामध्ये. साईनगर, पंजाबराव कॉलनी जे ग्रामीणचे गायवाडी ग्रामीणचे शहरमध्ये सामील झाले, तर त्या सर्वप्रथम मी त्या एरियाला प्राधान्य देऊन त्यांचा विकास करणार व भुयारी गटार योजनेच्या मार्फत त्या विभागामध्ये पाणी सांडपाणी आहे तो जात आणि सप्लाय होत नाही, तर त्याला भुयारी गटार योजनेच्या मार्फत मी ते सांडपाण्याची व्यवस्था करणार.
प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि स्थानिक पातळीवरचे चार असे प्रमुख मुद्दे काय असतील जे आपण जनतेपर्यंत जाल, त्यांना आश्वासन द्याल्याबद्दल?
सर्वप्रथम बसस्टँड शिवाजी चौक येथे कन्याशाळा म्हणून एक पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये दर्यापूरच्या मध्यभागी सांस्कृतिक भवन, त्या भवनाच्या उभारण्यात यावा, ताकी जी आपली दर्यापूर शहराची हे आहे संस्कृती आहे ती आणि आपल्याला लाभलेली आहे, त्या माध्यमातून आपण ते भवन उभारण्यात यावं. व समस्या भरपूर आहेत किंवा अजून कामं आहेत करून दाखवू आपण. शहरामध्ये भरपूर मोठी समस्या आहेत. व शहरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या किती कमीत कमी 20 वर्षापासून माजी आमदार किंवा आता भावी आमदार ते पाहत आहेत, पण ते स्वप्न दर्यापूर शहरात साकारू शकले नाही, करू शकले नाही. आम्ही नगराध्यक्ष झाल्याबरोबर दर्यापूर शहरामध्ये भव्य पुतळा उभारण्यात यावा, येणारा 100% आम्ही पुतळा उभारून दाखवू.
भाऊ, सध्या पहिले पक्षाने महायुती चलाचा नारा दिला होता, त्यानंतर आता शिंदे गट स्वतंत्र निवडणूक लढवत आहेत, याबद्दल काय सांगाल आपण?
कसं आहे, मी आजच पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि फॉर्म भरायचे एक दिवस पहिले मी प्रवेश झालेला आहे. त्यांची काय बोलणी झालेली आहे, त्यांनी काय हे झालेलं आहे ते मला माहिती नाही त्याच्याबद्दल.
निवडून आल्यावर आपले विकासाचे धोरण काय राहणार?
पहिली गोष्ट, दर्यापूर शहरामध्ये गार्डन पाहिजे व भरपूर समस्या आहेत किंवा बेरोजगारांना युवक जे युवक आहेत त्यांना अभ्यासिका म्हणून दर्यापूर शहरात पाहिजे. जे MPSCची मुलं झालेले आहेत त्यांना कुठे एक व्यवस्था नाही आहे, तर त्या लोकांना जास्तीत जास्त मी त्यावर फोकस करणार. आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. त्या माध्यमातून आम्ही दर्यापूर शहरामध्ये यांनी जे दर्यापूर शहरामध्ये 9 वर्षापासून सुंदर करू शकले नाही, रोड असू दे, अजून विविध योजना असू दे, आम्ही त्यांच्या विकास नगरविकासच्या मार्फत आणि दर्यापूर शहरामध्ये एवढा निधी आणणार, त्या निधीच्या मार्फत दर्यापूर शहर एकदम सुंदर व स्वच्छ करून दाखवू.
माझं नाव अनिता अनिल टाले आहे. मी 4 प्रभागमधून उभी आहे. माझ्यावर शिवसेनेने आणि शिंदे गटाने विश्वास केला, प्रदीप भाऊ मलियाने पण विश्वास केला आणि मला तिकीट दिली. मी नक्की याचं सोनं करेन आणि माझं असं म्हणणं आहे की लाडक्या बहिणी आहे ना, त्यांनी मला एकदा चान्स द्यावा असं माझं म्हणणं आहे. बस. ज्या महिलेच्या समस्या आहे त्या नक्की आम्ही पूर्ण करेन.
मी संजय शंकरराव शिरभाते, प्रभाग क्रमांक 4मधून उमेदवारी मला मिळालेली आहे आणि मला प्रदीपभाऊंनी उमेदवारी दिली आहे आणि शिंदे गटाने सुद्धा उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि जे काही म्हणजे प्रॉब्लेम्स असतील माझ्या प्रभागामधील कोणतीही प्रॉब्लेम असेल ते मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहो आणि मी प्रदीपभाऊच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. आणि केव्हाही मला जर कोणी समजा एखाद्या कोणी माझ्या मित्रांनी किंवा कोणी आणखी मला जनतेनं जर मला काही प्रॉब्लेम सांगितले तर ते मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. आणि मला जनतेनं जवळपास सर्वांनी मला चांगल्या मतानं जर मला निवडून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मला धनुष्यबाण या चिन्हावर त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या भयंकर कृत्याचा सर्वत्र तीव्र निषेध होत असून संबंधित नरधमाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी होत आहे. चोपडा तालुक्यातील सुवर्णकार समाजाच्या वतीने या मागणीसाठी हाताला काळी फीत बांधून निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. गांधी चौकातून निघालेला हा मोर्चा मेन रोड मार्गे पोलीस स्टेशनकडे रवाना झाला. या मोर्चातून सुवर्णकार समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चातून त्या आरोपीला फाशी दिली जावी, या चिमुकलीला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली.
डोंगराळे येथे कुमारी प्रज्ञा जगदीश दुसाने 4 वर्षाच्या मुलीवर एका नराधमाने विकृत पद्धतीने अत्याचार करून तिची हत्या केली. त्या हत्येच्या घटनेच्या निषेधात आज आम्ही इथे एकत्रित जमलो आहोत. आमची शासनाला व प्रशासनाला एकच विनंती आहे, संबंधित खटला हा जलदगती न्यायालयात चालवून त्या पीडित मुलीला व तिच्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, ही एक मुख्य मागणी आज आम्ही इथे घेऊन आलो आहोत. व पीडितेच्या परिवाराला जे त्यांचं मनोधैर्य खचलंय त्याला काहीतरी शासनाने त्यांचं खच्चीकरण जे आहे त्याला ते दूर होण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे, त्यांचं पुनर्वसन करावं, ही आज आमची सर्व सुवर्णकार समाजाची मागणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना बुलढाणा जिल्ह्यात नगर परिषद निवडणूक रिंगणात उतरलेली नाही. जिल्ह्यात एकही अधिकृत उमेदवार पक्षाने दिलेला नसल्याने मनसेच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा या संदर्भात प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून येत्या 2 दिवसात पक्षाची भूमिका जाहीर करणार असल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमोल रिडे यांनी दिली आहे. या अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.